सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गुरुविना कोण दाखविल वाट, कोण दाखविल वाट.
विवेकानंद योगध्यान केंद्र संचलित अनुसया कुराडे योगधाम गडहिंग्लज. आज सरांचा आपण इथं गुरुपौर्णिमेनिमित्त पादपूजनासाठी सर्वजण एकत्र जमलो.
गडहिंग्लज येथील स्वामी विवेकानंद योग व ध्यान केंद्र संचलित कैलासवासी अनुसया केदारी कुराडे योग केंद्रात गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला.
गुरुपौर्णिमेचा दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करीत आहोत.
साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
एक हाडाचा शेतकरी आणि त्याचं खऱ्या अर्थानं करायचं कौतुक आज माझ्या दृष्टीनं फार मोलाचं आहे. लक्षात घ्या. त्यांनी अशाच पद्धतीनं जिल्ह्याला यावं, जिल्ह्यापासून राज्यात त्यांनी नंबर घ्यावा आणि आपल्याबरोबरच इथं असलेले विवेकानंद योगधाम आणि अनुसया केदारी कुराडे यांचं नाव खऱ्या अर्थानं राज्यभरात त्यांनी करावं अशी प्रार्थना मी त्या परमेश्वराकडे करतो.
तुम्हाला सगळ्यांना एकच नमस्कार करतो.
आज जे तुमच्यासमोर मी उभा आहे फक्त पाटील सरांच्यामुळं. सरांची आमची ओळख 2003 साली झाली. त्यांनी योग विद्याधाम 2003ला चालू केलं. लोटस स्कूल पाटील सरांचं, तिथं त्यांनी ते चालू केलं. हां, बालाजी मंदिरची स्थापना करायची असं ठरलं. पहिल्याच बैठकीत आम्ही रमेश रेंगणे, पाटील सर प्रत्येकाने 5-5 हजार रुपये काढून दिले. सरांच्या नावावर 3 दिवसात 1 लाख रुपये जमा झाले. ते सुद्धा त्यांचं योगदानच आहे बालाजी मंदिरचं.
हे स्पष्ट जिल्ह्याला माहीत आहे. राम पाटील सरांचा फार मोठा त्याग या योगधाममध्ये आहे. कित्येक योगाच्या माध्यमातून कित्येक साधकांना किंवा जे कोण डॉक्टरांच्यापेक्षाही महत्त्वाचं काम त्यांच्या योगाच्या माध्यमातून त्यांना सर्व साधकापर्यंत पोहोचवण्याचं मोठं काम केलेलं आहे.
यशवंत बाजारमध्ये क्लास घेत होते, त्यावेळेला मला म्हणायचे सविता पाटील जात होते आमच्या दारावरनं, चला तुम्ही या म्हणून म्हणायचे. पण त्यावेळेला मला फार काम असायचं, माझं कलेक्शन शिलाईचं काम असायचं, त्याला मुलं लहान डबा वगैरे द्यायचा, मला काय जमत नाही म्हणणार नाही. पण त्यावेळेला मी सर त्यावेळेला आले असते तर आज मीच योग शिक्षिका झाली असते असं मला वाटतंय.
शिवाजी आमचं बालपण सगळं एकत्र गेलं. अनुयायींच्या मांडीवर आम्ही मोठे झालो. आमच्या घराण्यामध्ये, कुराडे घराण्यामध्ये सगळ्या बाबतीमध्ये कुणाचं मयत झालं तर पहिली हजर होणार अनुयायी. कुणाचं बाळ जन्माला आलं तर तिथं ती साक्षीला कोण असणार? अनुयायी असणार. आणि राबणं म्हटला, प्रचंड राबणं. शेतामध्ये काम करणारी बाई, घरातलं जेवण उरकून पोराबाळांचं उरकून शेताकडे जाणार, काखेमध्ये धुण्याचं गाठोड असणार, जाता जाता ओढ्यामध्ये धुणं धुणार, शेतातलं काम करणार, शेतातलं काम करत असताना धुणं वाळत घालणार शेतातच, आणि दिवसभराची कामं सगळं आटपून ते गाठोडं बांधून घेऊन येताना भाजीपाला काय असेल ते बांधायला काय लागेल ते सगळं घेऊन घराकडे येणार. 90, 92, 93 वर्षांचं आयुष्य त्या मातोश्रीला लाभलं. हे आमचं भाग्य आहे. आणि त्या मातोश्रीच्या मांडीवर, त्या मातोश्रीच्या संस्कारात मी वाढलो. आणि नूल सारख्या ठिकाणी एका ज्युनियर कॉलेजवर 35 वर्ष सेवा करण्याची संधी मिळाली. आणि अनुयायी केदारी बाबा हे अपंग होते, पण ती शेती तयार केली ती जिथं आज भात पिकवलं जातं, स्वतः पार घेऊन कुदळ घेऊन अगदी ओसाड अशा पद्धतीचा माळ, पण तिथं भात पिकेल अशा पद्धतीचं आपण भाताचा वाफा म्हणतो, ते वाफे तयार करण्याचं काम यांच्या वडिलांनी केलं. भात पीक स्पर्धा प्रथम क्रमांक हे खरं म्हणजे अनुयायीचं श्रेय आहे.
आई वडिलांच्याकडून मिळणारा जन्म हा शेवटी मृत्यूमध्ये निर्माण होतो, पण गुरुच्याकडून मिळालेला जन्म जो असतो तो अजर असतो, अमर असतो. केवळ योगाचा वर्ग नाही आहे, हा जगन्नाथाचा रथ आहे. लोक ओढत असतात, दमतात, ते खाली बसतात, लगेच दुसरे उठतात, पुन्हा रथ ओढायचं काम चालू असतं, ते दमतात आणि कोणतरी येतं, रथ ओढला जातो. लोक दमतात, निघून जातात, पण रथ कधी थांबत नाही दिसत. असा पवित्र योगाचा जगन्नाथाचा रथ आहे. असं थांबतं म्हटलं की कोणतरी येतं, पुन्हा ते रथ ओढतं. वारकरी त्या पंढरीला चाललेले आहेत. मला वाटतं हे रोज साधक त्या ध्येयानं प्रेरित होऊनच काय करतायत, रोज एक एक पावलं त्या ध्येयाच्याकडनं त्या योग मंदिराकडे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन प्रथमेशसह लता पालकर, गडहिंग्लज.